हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचन खूप जणांना अवघड जातं, परंतु आजचा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर इंग्रजी वाचन अत्यंत सोपं होणार आहे. कोणतंही इंग्रजी तुम्ही आता बिनचूक वाचू शकणार आहात. संपूर्ण इंग्रजी आता एकही चूक होणार नाही. संपूर्ण इंग्रजी तुम्ही अगदी बिनचूक वाचू शकणार आहात आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर. कुणाचीही एकही शंका राहणार नाही. कोणतंही इंग्रजी तुम्ही अगदी सहज वाचू शकणार आहात. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे समजेल तुम्हाला की कसं काय आपली एकही चूक होणार नाही. या व्हिडिओ पाहिल्यानंतर कोणतीच चूक होणार नाही. संपूर्ण इंग्रजी बिनचूक वाचू शकणार आहात, म्हणजे एकही चूक न करता. चला तर पाहूया कोणत्या आहेत अशा त्या ट्रिक्स ज्याच्या मदतीनं आपण बिनचूक इंग्रजी वाचायला शिकणार आहोत. पहा स्टुडंट्स, तुम्हाला मी इथे काही शब्द दाखवलेत बघा. या शब्दांचे उच्चार बघूया आपण कशा पद्धतीनं होतात. हा आहे कार. आता या शब्दामध्ये तुम्ही जर उच्चार पाहिलात तर कार अशा पद्धतीचा उच्चार दिसेल. कॅट हा उच्चार आहे कॅट. हा आहे अलॉंग. त्यानंतर आणखी एक शब्द दिलेला आहे मी, तो आहे केक. ओके, सो हे जर शब्द पाहिले तर या शब्दामध्ये तुम्हाला उच्चार पहा कशा कशा पद्धतीने आलेले आहेत. एक लेटर कॉमन तुम्हाला सगळ्या शब्दांमध्ये दिसेल, ते म्हणजे ए. ए शब्दाचे उच्चार पहा, इथे एच शब्द आहे, इथे पण ए, इथे ए, इथे पण ए आहे, पण यांच्या उच्चार वेगवेगळे आलेले आहेत. बघा, कार शब्दामध्ये एचा उच्चार आलेला आहे आ, कॅटमध्ये एचा उच्चार आलेला आहे ॲ, अलॉंगमध्ये एचा उच्चार आलेला आहे अ आणि केकमध्ये एचा उच्चार आलेला आहे ए. ओके, सो तुमच्या लक्षात येईल की एकच लेटर आहे परंतु त्याचे उच्चार बघा किती वेगवेगळे आलेले आहेत. आज आपण पाहणार आहोत की हे असे वेगवेगळे उच्चार, एक एक लेटर जरी असतील तरी ह्या एकाच लेटर्सचे असे वेगवेगळे उच्चार का येत असतात आणि ते आले तर आपण केव्हा कोणत्या पद्धतीनं त्याचे उच्चार वाचलं पाहिजे. बघा, आजचा हा जो लेसन असणार आहे तो तुम्हाला केवळ वाचनच शिकवणार नाही, तर याच्यामुळे तुम्हाला इंग्रजी लिहायला पण येणार आहे. यानंतर मी इंग्रजी लिखाणाची सिरीज सुरू करणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला इंग्रजी स्पेलिंग कशा पद्धतीनं लिहायचे, स्पेलिंग लिहायला ते स्पेलिंग कसे लिहिणार तुम्ही न चुकता, पाठ करायची गरज नाही, ते न चुकता कसे लिहिणार त्याची आपण सिरीज सुरू करणार आहोत. सो त्यामध्ये सुद्धा तुम्हाला याचा उपयोग होणार आहे, म्हणजे लिखाण करताना सुद्धा तुम्हाला याचा उपयोग होणार आहे. आता आपण बघूया इंग्रजी वाचायचं कसं. सो बघा, आता मी जे तुम्हाला आज सगळे उच्चार सांगणार आहे त्याचे रूल्स तुम्ही व्यवस्थित समजून घ्यायचे आहेत, जेणेकरून की तुमचं एकही इंग्रजीची मिस्टेक इथून पुढे होणार नाही. सो बघा, आपण सुरुवातीला पाहणार आहोत की ए शब्द, ए लेटर जर आलं तर ए लेटरचा उच्चार कशा कशा पद्धतीनं होतो. बघा, दोन कॉन्सोनंट, जर दोन कॉन्सोनंट आलेले असतील आणि त्यामध्ये जर ए आला असेल, लेटर ए आला असेल तर त्यावेळेस त्याचा उच्चार होतो ॲ.
नीट समजून घेऊया. बघा एक्झाम्पलनी, बी हा एक कॉन्सनंट आहे, टी हा एक कॉन्सनंट आहे, म्हणजे दोन कॉन्सनंट झाले. दोन कॉन्सनंटच्या मध्ये लेटर ए आलेला आहे. सो असं जर असेल तर ह्या एचा उच्चार करायचा आहे ॲ. सिम्पल. बघा, हा एक कॉन्सनंट आहे आणि हा एक कॉन्सनंट आहे. ह्या दोन्हीच्या मध्ये जर ए लेटर आलेला असेल, हा ए लेटर आलेला आहे, तर यावेळेस ह्या एचा उच्चार होतो ॲ. सो म्हणून आपण ह्या BATचा उच्चार करतो बॅ, बॅट, बॅट. तशाच प्रकारे बघा RAT, R आणि टीच्या मध्ये ए आलेला आहे, दोन कॉन्सनंटच्या मध्ये ए आलेला आहे, त्यावेळेस उच्चार होतो रॅट. ओके, सो तुम्ही म्हणाल मग 4 लेटर वर्ड्स, 5 लेटर वर्ड्समध्ये येत नाही का हे? कारण दोन कॉन्सनंटच्या मध्ये एक लेटर म्हणजे मग का तीनच लेटरचे शब्द असतात, असं काही नाही. 4 अक्षरी, 5 अक्षरी, कितीही अक्षरी शब्द येऊ शकतो, ज्याच्यामधले सुरुवातीचे 3 ते 4 लेटर्स पाहायचे आहेत तुम्हाला. जसं आता जोड शब्द आलेला असेल तर बघा इथं 4 लेटर दिसतील तुम्हाला, SN स्न आणि AP स्न, एकच एकच लेटर धरतो आपण, स्नॅप म्हणजे हे जोड लेटर आलेलं आहे. सो इथं 4 लेटर जरी दिसत असतील तरी हाच रूल लागू होणार, कारण हा एक जोड शब्द आहे. एस वेगळा आणि न वेगळा आपण करू शकत नसतो. सो स्न आणि ॲ प, स्न ॲ प, स्नॅप, स्नॅप. ओके, सो त्याच पद्धतीनं फॅन, मॅन, वॅक्स, टॅक्स सगळीकडे काय शब्दाचा उच्चार येतो आहे एचा ॲ, कारण तो दोन कॉन्सोनंटच्या मध्ये आलेला आहे, तेव्हा आपल्याला उच्चार करावा लागतो ॲ. नेक्स्ट रूल बघूया आपण. जर CACE आलेला असेल तर एचा उच्चार ए होतो. ए म्हणजे मात्रा, मात्रा उच्चार करायचा असतो मात्रासारखा, किंवा आलेल्या लेटरवर मात्रा द्यावी लागते. ए म्हणजे मात्रा. सो हे काय आहे? CACE. C म्हणजे कॉन्सोनंट, हा सी म्हणजे कॉन्सोनंट, म्हणजे एक कॉन्सोनंट आलेला असेल, त्यानंतर ए आलेला असेल, अल्फाबेट ए, पुन्हा एक कॉन्सोनंट आला असेल आणि शेवटी ई असेल. ई मॅजिकल ई तर सगळ्यांना माहिती आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, शेवटी ई आलेला असेल तर तो त्याला मॅजिकल ई म्हटला जातो आणि ह्या मॅजिकल ईचा उच्चार करत नसतात. ओके, सो आता बघा हा रूल काय सांगतो. बघा, एक कॉन्सोनंट आहे, त्याच्यानंतर ए लेटर आला आहे, पुन्हा एक कॉन्सोनंट आहे आणि त्यानंतर ई आलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर हा नियम लागू होत असेल, कॉन्सोनंट वॉवेल कॉन्सोनंट वॉवेल, पण पहिल्या जागेवर ए लेटर पाहिजे आणि दुसऱ्या जागेवर ईच पाहिजे, दुसरे कोणतेही वॉवेल जमणार नाहीत. So consonant A consonant E असा जर रूल असेल तर त्यावेळेस ह्या एचा उच्चार करायचा ए. ए म्हणजे मात्रा, म्हणून CA म्हणजे सी म्हणजे क, आणि कवर ए म्हणजे मात्रा आणि क साठी फक्त क. आता ह्या ईचा उच्चार करायचा नाही. सो के के असाही उच्चार करायचा नाही आपल्याला, कारण हा ई जो आहे तो असतो सायलेंट. ओके, सो उच्चार करायचा आहे केक. तसंच इथे बघा कॉन्सनंट आहे ए, पुन्हा कॉन्सनंट आहे आणि नंतर ए, म्हणून आपल्याला उच्चार करावा लागेल डे ट, date. Right. Next letter. So get, fate, same, bake. बघा पुन्हा इथं लागू करून बघा नियम. कॉन्सनंट ए, कॉन्सनंट ई, ईचा शेवटचा उच्चार तर होत नाही, पण अशा टाईपचा जेव्हा पॅटर्न दिसेल तुम्हाला त्यावेळेस तुम्हाला उच्चार करायचा असतो ए. एचा उच्चार शिकतोय आपण. ए लेटर एचा उच्चार ए करायचा आहे. Bake, base, race, late, fake. Okay, so याच पद्धतीनं तुम्हाला उच्चार करायचे असतात. Now next rule. So बघा, सपोज तिसरा रूल बघूया आपण लेटर ईच्या बाबतीमध्ये. लक्षात घ्या, ए हे वॉवल असं आहे की तुमच्या बहुतेक सर्व सर्व अक्षरांमध्ये असतंच, सर्व लेटर्समध्ये, सर्व शब्दांमध्ये ते येतंच. त्यामुळे आता एकही स्पेलिंग मिस्टेक तुमची होणार नाही, तुम्ही इंग्रजी कोणतंही वाचू शकणार आहात. यात मी सर्व सर्व रूल्स तुम्हाला दिलेले आहेत. हे सर्व रूल्स जर तुम्ही नीट पाहिले, तुम्ही जर ते लिहून काढले तर तुमचं हे खूप पक्कं होईल आणि तुम्ही सहज वाचू शकाल. आता बघा, एच्या नंतर जर L L double L letter आलेलं असेल तर त्यावेळेस एचा उच्चार ऑ करायचा असतो. बॉल फेमस एक्झाम्पल आहे ना, बॉल. सो बी ए आहे आणि एच्या नंतर एल एल डबल एल आलेला आहे. सो एच्या नंतर डबल एल, मग उच्चार करायचा आहे ऑ. सो बीसाठी ब आणि ए डबल एल आल्यामुळे ऑ उच्चार, ऑ म्हणून काना आणि त्यावर चंद्र, ब ल, बॉल. ओके, सो याला कसं वाचाल? Ball, it's ball. Now आता याला कसं वाचाल मग? CALL call, WALL wall. ऑ उच्चार करायचा आहे, शेवटी एल एल. बघा इथे सगळीकडे शेवटी एल एल आहे म्हणून फॉल, मॉल, हॉल. मोठा जरी शब्द आला तरी पण बघा वॉटरफॉल. ओके, सो याच्यामध्ये बॉल, बॉलपासून येणारे कोणतेही शब्द येऊ शकतात आहे ना, जसं की बास्केटबॉल असेल, व्हॉलीबॉल असेल, बेसबॉल असेल, फुटबॉल असेल. सो सर्व शब्द मोठे मोठे शब्द आहेत हे, फुटबॉल, व्हॉलीबॉल आहे ना. सो तरी पण त्यामध्ये पण हा रूल लागू होतो, कारण बी ए शेवटी एल एल आलं की अ उच्चार करायचा, एचा उच्चार अ करायचा.
ओके, पण काही शब्द अपवाद असतात, लक्षात घ्या. हे प्रत्येक रूल, इंग्रजी भाषा जी आहे तर ती खूप अनेक वेगवेगळ्या भाषांचं मिश्रण आहे, अनेक वेगवेगळे देश एकत्र आलेले आहेत, त्यामुळे त्यांचे उच्चार, त्यांचे शब्द इथे आलेले आहेत, म्हणून थोडंसं हार्ड जातं. सो प्रत्येक रूलला अपवाद आहेत. सो इथे पण बघा, एक फेमस नेहमी येणारा शब्द म्हणून अपवाद दाखवला आहे मी इथे की बलून शब्द आहे, याच्यामध्ये डबल एल आलेला आहे, त्याआधी ए आलेला आहे, पण ह्याला आपण बॉलून असं नाही म्हणत. सो BALL तुम्ही कदाचित बॉल वाचाल आणि बॉलून वाचाल, लून, पण नाही, असं नाही, हा अपवाद शब्द आहे, याला असंच वाचावं लागेल, balloon, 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 balloon. Okay, लक्षात ठेवा. Then rule number 4, समजा एच्यानंतर ST किंवा SK letter आलेले असतील, ए नंतर ST किंवा SK आले तर ह्या एचा उच्चार करायचा आ. बघा, लक्षात ठेवा, एच्या नंतर ST SK आल्यास आ उच्चार करा. मी अगदी शॉर्ट रूल्स लिहून दिलेत, अगदी खूप मोठे मोठे लांबलचक लिहून दिलेले नाही आहेत. आणि लक्षात घ्यायचं आहे की आपण सर्वांना सर्व गोष्टी फ्री ठेवतो आहोत, कुठलेही आपण पेड कोर्सेस ठेवलेले नाहीत, काहीच नाही की तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही आमच्या चॅनलवर जाऊ शकता आणि चॅनलवरून फक्त चॅनल कशा पद्धतीनं पाहायचे प्लेलिस्टच्या सहाय्यानं ते एकदा समजून घ्या. म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवर 400च्या वर व्हिडिओज आहेत. सो तुम्ही कोणताही व्हिडिओ पाहू शकता. रीडिंग अवेलेबल आहे, रायटिंग अवेलेबल आहे, इव्हन स्पोकन इंग्लिश, मराठीमधनं स्पोकन इंग्लिशचे क्लास व्हिडिओजसुद्धा आपले उपलब्ध आहेत चॅनलवर. सो ज्यांना जे शिकायचं असेल ते आपल्या चॅनलच्या मदतीनं तुम्ही अगदी विनामूल्य शिकू शकता, फ्रीमध्ये शिकू शकता. सो बघा, त्यानंतर ST आणि SKचा रूल बघूया, कशा पद्धतीनं आ उच्चार होतो. आता इथे बघा, शेवटी शब्द आलेला आहे, पहा इथे ST, okay, ST, शेवटी ST, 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 त्यानंतर SK, SK, okay. शेवटी जर ST किंवा SK असेल, पण हे केव्हा आले पाहिजेत? ए नंतर, अल्फाबेट एच्या नंतर पाहिजेत. ओके, जर एच्या म्हणजे ह्या STच्या आधी जर दुसरा एखादा वॉवेल असेल तर वेगळा साऊंड होईल, परंतु जर STच्या आधी ए आलेला असेल, ओके, SKच्या आधी ए आलेला असेल तर ह्या एचा उच्चार करायचा आ. बघा, AST किंवा ASK, ASK. थोडक्यात रूल असा होतो हा, AST आलं असेल किंवा ASK आलं असेल, ओके, जर असं आलं असेल तर उच्चार होतो आ, आ. आस्क लक्षात ठेवा, आता इथे आस्क शब्द लक्षात ठेवा, this is trick. Ask, ask शब्द आला की आ करतो ना उच्चार आपण, सो आस्कचाच रूल आहे हा. ASK असेल शब्दामध्ये तर आ उच्चार करा, त्यासोबत आस्ट लक्षात ठेवा, ask and asked, okay, ask and asked trick. So ask and asked ट्रिकमध्ये बघा, blast, vast, cast, mask, ask.
बघा, इथे SK rule आहे. Task, flask, SK, ASK, ASK, AST, past, last. Okay, so rule समजला असेल. जिथे रूल समजत नाही तिथे बॅक जायचं आहे आणि तो रूल पुन्हा समजून घ्यायचा आणि नंतर पुढे जायचं आहे. आणि मी पुन्हा प्रत्येकाला प्रत्येक व्हिडिओमध्ये रिक्वेस्ट करत असते की just take it down, note it down. हे सर्व नोट करा. नियम रूल पाहत पाहत प्रत्येक शब्द नोट करा, समजून घेत घेत नोट करा, म्हणजे तुमचे रूल्स पक्के होतील. सो नेक्स्ट रूल आहे पहा, रूल नंबर 5. ए नंतर बघा, ए नंतर जर आर आला तर आ असा उच्चार होतो. बघा, एच्या नंतर जर लेटर आर आला असेल तरीसुद्धा आ असा उच्चार होतो. जसं इथं आपण पाहिलं, शेवटी STSK आला तरी आ उच्चार होतो. तसंच एच्या नंतर इथे पण एच्या नंतरच रूल आहे, इथे पण एच्या नंतर, पण एच्या नंतर आर आला असेल तरीसुद्धा आ उच्चार होतो. फॉर एक्झाम्पल बघा, एच्या नंतर आर आलेला आहे, एच्या नंतर आर, एच्या नंतर आर म्हणून उच्चार होतो. बघा, PARK park, MARK AR आलाय, mark, AR farm, market, dark, yard, कारण एच्या नंतर आर, एच्या नंतर R. For example car, car ह्याचा फेमस वर्ड ट्रिक लक्षात ठेवा ही कार, हा कार एकच लेटर लक्षात ठेवायचा. कारचा उच्चार आपण आ करतो, मग का करतो? कारण एच्या नंतर आर आलेला आहे, म्हणून कुठेही एच्या नंतर आर येऊ द्या, म्हणजेच थोडक्यात कुठेही कार येऊ द्या. ओके, ट्रिक कोणती आहे? कुठेही कार येऊ द्या आ करा, कुठेही कार येऊ द्या आ करा, राईट. म्हणजे कार पाहिले की आपण आ करतो की नाही, अचानक कार समोर आली, आ म्हणजे आपला ॲक्सिडेंट होतो का काय आता. सो तसं लक्षात ठेवा हवं तर, पण कार आली की आ म्हणजे आ आवाज करायचा आहे, म्हणजे पार्क, यार्ड, कार. ओके, पण यालाही काही शब्द अपवाद आहेत. जसं की बघा, नेहमी येणारा हा शब्द पॅरेंट. सो ह्याच्यामध्ये पण एच्या नंतर आर आहे, परंतु आपण ह्याचा उच्चार पारेंट असा नाही करत. सो याला उच्चार करतो आपण पॅरेंट, पॅरेंट. सो अपवाद आहे हा. तसाच बघा, ARR, इथे पण आर आहे, पण याचा उच्चार आपण करतो ॲरो, ॲ, ॲपासून उच्चार करतो ॲरो. ओके, सो हा पण एक अपवाद आहे या रूलला. एच्या नंतर आर आहे, एच्या नंतर आर आहे, तरी आपण आ उच्चार करत नाही. मग आपण कसा केला असता जर ह्या नियमानुसार केला असता तर आरो किंवा पारेंट, पारेंट पा केला असता, पण असे उच्चार इथे होत नाहीत कारण हे अपवाद आहेत. ओके, सो बघूया next rule. So rule number Rule number 6. Okay, so video आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण लक्षात घ्या, हे जर सगळे रूल तुम्ही शिकलेत तर बघा तुमचा एकही स्पेलिंग मिस्टेक होणार नाही आणि ऑफकोर्स त्यामुळे तुमचा एकही शब्द वाचताना अजिबातच चुकणार नाही. फक्त रूल्स तुम्हाला कदाचित रटिफाय करावे लागतील, काहींना रटिफाय करावे लागतील, काहींना लिहून काढलं की जमेल. So do it. Okay, practice makes man perfect. So एच्या नंतर जर RE letter आलेलं असेल, RE, एच्या नंतर RE जर लेटर आलं तर उच्चार करावा लागतो ए अ, ए अ. ओके, जसं की बघा डी हा एक कॉन्सोनंट आहे, त्याच्यानंतर ए लेटर आलेलं आहे, ए लेटर आणि एच्या नंतर RE आलेला आहे. इथं पण ए आलेलं आहे, त्यानंतर RE आलेला आहे, ए आलेला आहे, त्यानंतर RE आलेला आहे. सो ए आणि RE आल्यास ए अ असा उच्चार होतो, म्हणून डी ए, डे अ, ए अ, ए म्हणजे मात्रा. सो दिलेल्या पहिल्या साऊंडवर मात्रा द्यायची, कॉन्सोनंटचा जो काही उच्चार असेल त्याच्यावर मात्रा द्यायची आणि नंतर अ उच्चार करायचा. आता इथं डी आहे, सो डीसाठी आपण घेतलं साऊंड त्याचा ड आणि डवर मात्रा म्हणजे ए. ओके, डे आणि अर, डे अर. सीसाठी क, ए, एच्या उच्चारासाठी मात्रा अ, ए अ, क ए अ र, क ए अ र, केअर. फ ए अ र, ए म्हणजे मात्रा. ओके, ए म्हणजे मात्रा. जे माझे व्हिडिओज रेग्युलरली बघतात, जे आपले सबस्क्रायबर्स आहेत, ज्यांनी आत्तापर्यंतचे व्हिडिओ रेग्युलर पाहतात, त्यांना हे निश्चित माहिती आहे की कशा पद्धतीनं ए म्हणजे मात्रा होतो. सो लक्षात ठेवा, ए मीन्स मात्रा. सो म्हणून pair, mare, rare. Okay okay. Now next rule. आता ए नंतर जर IR आलेला असेल, ए नंतर IR आलेला असेल तर मात्र पुन्हा ए अ उच्चार होतो. लक्षात ठेवा, IR जरी आलेला असेल तरी उच्चार होतो ए अ, RE जरी आलेला असेल तरी ए अ उच्चार होतो. नाव बघा कशा पद्धतीनं CH एक कॉन्सोनंट आहे, AI, ए लेटरनंतर IR आलेला आहे. बघा ए लेटरनंतर IR म्हणजे AIR, ए लेटरनंतर IR म्हणजे कोणता आलेला पाहिजे शब्द? एअर. एअर. याच्यात एक्झाम्पल पण एअर आहे, लक्षात घ्या. एअर लेटर लक्षात ठेवा. This is the trick, this is the trick. Air, air म्हटलं की उच्चार कसा करत आहात? ए अ र, ए अ र, हा ए अ र, एअर, एअर.
ओके, ए अ र. सो तसंच chair, pair, air, air bag, hair, dairy, repair, fair. So air, air आला की तुम्हाला करायचा आहे उच्चार ए अ. इथे पण एअर आलेला आहे, इथे पण एअर आहे, इथे पण एअर आहे, इथे एअर आहे. Air, air, air. Okay, air means AIR. AIR आला की उच्चार काय करणार? Air. Now next rule. Suppose शब्दाच्या शेवटी AR असेल, AL असेल किंवा AN असेल तर त्यावेळेस उच्चार होतो अ. लक्षात ठेवा, AR. आता शब्दाच्या शेवटी AR म्हणून रेग्युलर, लर, लार नाही, लर. लक्षात ठेवा, इथे LAR पण आहे, पण शब्दाच्या शेवटी आहे, हे शेवटी आलेलं असेल तर त्यावेळेस अर उच्चार करायचा आहे ARचा. तसाच इथं AL आलेला आहे, शेवटी आहे, शेवटी AL असेल तर उच्चार करायचा आहे अल, अल. ओके, तशाच पद्धतीनं बघा, शेवटी जर N असेल, एच्या नंतर N, AN शेवटी आलं असेल तरी अन उच्चार करायचा आहे. इंडियन, इंडियन. आता इथं यमध्ये अ आला, इंडियन, मार्शल, अल, राईट. सो अ उच्चार करायचा आहे. अ दिसत नसतो, लक्षात घ्या, याच्यात कुठेही दिसणार नाही, तो शब्दात लपलेला असतो. सो रेग्युलर, ल, लमध्ये अ आलेला आहे. मार्शल है ना, लमध्ये, ह्या शेवटच्या लमध्ये अ आला. इंडियन, नमध्ये अ आलेला आहे. सो असा अ लपलेला असतो. सो नेक्स्ट रूल बघा, समजा दोन कॉन्सनंटच्या मध्ये AI आलेला असेल तर उच्चार होतो ए, उच्चार होतो ए. दोन कॉन्सनंटच्या मध्ये AI आलेला आहे, पण लक्षात घ्या याच्यानंतर आर नसावं. जसं इथे बघा, इथे पण AIच आलेला आहे, पण AIच्या नंतर आर आलेला असेल तर ए अ उच्चार होतो. ओके, इथे पण AI AI pair आहे बघा सगळीकडे, इथे पण AIच पेअर आहे बघा. मेन, दोन कॉन्सनंटच्या मध्ये AI आलेला आहे, दोन कॉन्सनंटच्या मध्ये AI आलेला आहे. M हे एक कॉन्सनंट, N हे एक कॉन्सनंट आहे. ह्या दोन कॉन्सनंटच्या मध्ये बघा, हे एक कॉन्सनंट आहे आणि हे एक कॉन्सनंट आहे. दोन कॉन्सनंटच्या मध्ये AI आहे. मेन, रेन, ट्रेन, पण शेवटी आर नाही आहे, लक्षात घ्या. इथे मात्र आर आहे, म्हणजे AIच्या नंतर जर आर असेल तर ए अ असा उच्चार होतो, ए अ. पण इथे मात्र बघा, दोन कॉन्सनंटच्या मध्येच पण ए आय आहे, पण अदर दॅन आर, शेवटी आर नाही आहे, शेवटी आर नाही येत ह्याच्यामध्ये. शेवटी आर आलं तर तुम्हाला ए अ उच्चार करावा लागेल आणि शेवटी आर नसेल, आर सोडून कोणतंही लेटर असेल तर त्यावेळेस तुम्हाला उच्चार करावा लागेल ए. ओके, सो रूल नंबर 7 आणि रूल नंबर 9 दोन्ही नीट लक्षात घ्यायचं आहे. ए आयच्या नंतर आर असेल तर ए अ उच्चार करायचा आहे आणि फक्त ए आय आलेला असेल, शेवटी आर नसेल तर उच्चार करायचा ए. Main, brain, nail, fail, train. Okay, कसं वाटतो आहे व्हिडिओ? नक्कीच आवडत असेल. आवडत असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. यानंतर यातील सर्व सिरीजमधील संपूर्ण गोष्टी तर आपण आजपर्यंत शिकलेलोच आहोत. यामधून नंतर आपण शिकणार आहोत की लिहायला कसं शिकायचं आहे, कोणत्याही लेटरचं स्पेलिंग कशा पद्धतीनं लिहायचं आहे. सो तो व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच उद्याला घेऊन येणार आहे. सो तो व्हिडिओ पण पाहायला विसरू नका, कारण त्यामधून आपण शिकणार आहोत की स्पेलिंग कसे बनवायचे असतात. सो त्यासाठी उद्याला आपण नक्कीच त्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तोपर्यंत अजून हे दोन रूल बघूया आपण, कारण आपल्याला संपूर्ण इंग्रजी वाचायला शिकायचं आहे. बघा, AU किंवा AW जर लेटर आलेले असतील कुठल्याही शब्दामध्ये तर त्यावेळेस उच्चार करा ऑ. ओके, आता ह्याच्यात बघा LAW, AW दिसतोय, AW म्हणून उच्चार करायचा आहे ऑ, म्हणून लच्या सोबत ऑ घेतला, लॉ, राईट. आता इथे मोठा वर्ड दिसतोय बघा, पण ह्याच्यामध्ये तुम्ही जर लक्षात घेतलं तर कोणते शब्द आलेले आहेत? AU, इथे AU, इथे AU, इथे AU, AU, AW, AW. Okay, AW किंवा AU जर आलेला असेल तर अ उच्चार करायचा असतो, अ. सो बघा, म्हणून उच्चार केला आहे लॉ. आता इथे NAU नॉ आणि T, TY. GH जर पाहिलं तर इथे GHचा उच्चार होत नाही, GH letter silent आहे, आहे ना. सगळे A to Z silent लेटर्ससुद्धा मी आपल्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. सायलेंट लेटर जर आपल्याला माहिती असतील तर आपल्याला वाचायला खूप सोपं जातं. सो GH शब्द इथे सायलेंट आहे. कोणता लेटर कुठे सायलेंट असतो, A to Zचा सायलेंट लेटरचा व्हिडिओ जरूर पहा, म्हणजे तुमचं इंग्रजी वाचन अजून सोपं होईल. सो नॉटी, त्यानंतर बघा AU sauce, saw, because, daughter, daughter, इथे पण GH silent आहे. ऑथर, AU ऑ, ऑथर. आता इथे AW ऑ, आरच्या सोबत AW raw, raw. SAW saw. So उच्चार काय होतो? अ. अ उच्चार केव्हा कराल एचा? एचा अ उच्चार AU किंवा AW आल्यास करावा लागतो. आता समजा एच्या नंतर वाय आलं तर एच्या नंतर वाय आल्यास ए असा एचा उच्चार होतो, म्हणजे अल्फाबेटसारखा एचा उच्चार एच होतो. बघा, DAY day, कारण काय आहे शेवटी? वाय आहे, डे, म्हणून एचा उच्चार. ए म्हणजे मात्रा, आत्ताच शिकलो आपण, ए म्हणजे मात्रा, म्हणून मी डी साठी ड साऊंड, डवर दिला मात्रा, day. PLAY play, MAY may, SAY say, RAY ray, WAY way. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मात्रा दिलेला दिसेल, कारण एच्या नंतर वाय लेटर आलेला आहे. पहा, एच्या नंतर वाय, एच्या नंतर वाय, एच्या नंतर Y. So write it down, note it down and be very successful. Okay, जे कोणी लिहून काढेल तर ते नक्कीच यशस्वी होणार आहे. सो रूल्स नक्कीच समजले असतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा, कारण यामध्ये प्रत्येक एचा कुठलाच असा उच्चार सोडलेला नाही आहे. सगळे एचे साऊंड आहेत यामध्ये, त्यामुळे आता एचं कोणतंही लेटर तुमचं चुकणारच नाही. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि यातून त्यांना हे पण कळेल की उद्यापासून आपली एक स्पेलिंगची सिरीज सुरू करणार आहोत आपण. त्यासाठी सर्वांपर्यंत ही माहिती जरूर पोहोचवा. ज्यांना इंग्रजी लिहिता येत नाही, ज्यांना इंग्रजीचे स्पेलिंग पाठ करणं अवघड जातं, त्यांच्या सर्वांसाठी उद्यापासून आपण नवीन सिरीज सुरू करणार आहोत. सो उद्याच्या व्हिडिओची वाट जरूर बघा. उद्याला भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.